ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचे नाव आहे तपस्या म्हणजे मजेने बापाच्या बरोबर राहणे. बाप दादा सगळ्या मुलांना पाहत आहेत. सगळ्यांचा उमंग उत्साह पाहत आहेत. सगळ्यांचे संगीत वेगवेगळे आहे. नव्या वर्षासाठी नवा उमंग उत्साह प्रत्येक वेळी दिव्यता आणण्याची नेहमी मुबारक आहे. फक्त आजच नाही तर संगम युगातील प्रत्येक वेळ जीवनात नवीनता आणणारी आहे. बापदादांची विशेष आनंदाने भरलेला आशीर्वाद आशीर्वाद सर्व ब्राह्मणांना पुढे जाण्यात मदत करत आहे. ब्राह्मण जीवनाच्या पालनेचा आधार बधाई आहे. बापाच्या रूपाने बधाई, शिक्षकाच्या रूपाने शाबासकी आणि सद्गुरूच्या रूपाने प्रत्येक श्रेष्ठ कर्मात सहज आशीर्वाद आणि मजेवाली जीवन अनुभव होते. म्हणून पद्मापदम भाग्यवान आहात. भाग्यविधाता बापाचे मुलं बनले म्हणजेच संपूर्ण भाग्याचे अधिकारी बनले. पूर्ण कल्पातूनही सगळ्यात जास्त मजा या संगम युगात आहे, कारण बापाचे मिलन होते. कारण बाप याच वेळी पूर्ण कल्पातील राज्य अधिकारी आणि पूज्य अधिकारी या दोन्हीचा अनुभव करवतात. तपस्या म्हणजे बापाच्या समीप राहणे. ब्राह्मण आत्म्यांचे बोल साधारण बोल नसतात. प्रत्येक कर्मात नवीनता म्हणजे कर्म स्वतःसाठी आणि अन्य आत्म्यांसाठी प्राप्तीचा अनुभव झाला पाहिजे. कर्माचे प्रत्यक्ष फळ, भविष्य जमाचे फळ अनुभव झाले पाहिजे. वर्तमान वेळी प्रत्यक्ष फळ म्हणजे नेहमी खुशी, शक्ती, प्रसन्नताचा अनुभव.
कर्मरूपी बीज प्राप्तीच्या वृक्षाने भरपूर असले पाहिजे. भरपूर आत्माच सहज नशा अलौकिक असतो. यावर्षी दाताचे मुलं मास्टर दाता या स्मृती स्वरूपचा अनुभव करा. कोणत्याही कोणाच्याही संपर्कात आले तरी त्यांना मास्टर दाताद्वारा प्राप्तीचा अनुभव झाला पाहिजे. मग कोणाला हिंमत मिळो की कोणाला उमंग उत्साह मिळो, कोणाला शांती मिळो की कोणाला शक्ती मिळो की कोणाला खुशी मिळो, प्रत्येकाला काही ना काही द्यायचे आहे. याप्रमाणे आपल्या स्वभाव संस्कारमध्ये बाप समानची नवीनता आणायची आहे. बापाचा स्वभाव तो माझा स्वभाव, जे ब्रह्माचे संस्कार ते ब्राह्मणांचे संस्कार. भारत महान देश आहे आणि भारतातील आत्मा महान गायलेल्या आहेत. एकीकडे हलचल आहे आणि तुम्ही ब्राह्मण आत्माए नेहमी अचल आहात. काहीही झाले तरी सगळ्यात सहज युक्ती, नथिंग न्यू. नेहमी मनात हेच गीत वाजत राहिले पाहिजे. वाह बाबा आणि वाह माझे भाग्य. नेहमी स्मृती ठेवा, श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाने सर्वश्रेष्ठ आत्मा बनविले. ब्राह्मण जीवन म्हणजे प्रत्येक आत्म्यासाठी दृष्टी आणि वृत्ती श्रेष्ठ बनली. विश्वराज्य अधिकारी बनण्याच्या पहिले स्वराज्य अधिकारी बना. एक बाप आहे तर एकरस स्थिती राहीन. एकाच्याच रसात लवलीन राहणे चांगले वाटते, कारण आत्म्याचे मूळ स्वरूप आहे एक रस. ओम शांती.